नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज प्रत्येक दहशतवादी आणि दहशतवादी संघटनांना हे माहीत झालं आहे की आपल्या बहिणी आणि मुलीच्या कपाळावरचं कुंकू पुसल्यावर काय परिणाम होतो. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी पाकिस्तानाला दिला स्पष्ट संदेश.
हमने आतंकवादियों को मिट्टी में मिलाने के लिए भारत की सेनाओं को पूरी छूट दे दी और आज हर आतंकी, आतंक का हर संगठन जान चुका है कि हमारी बहनों बेटियों के माथे से सिंदूर हटाने का अंजाम क्या होता है।
1.25 लाख से एक लढाऊ हा आत्मबळाचा मंत्र देणारे गुरु गोविंद सिंगजी यांचं शौर्य आणि त्याग नव्या पिढीला प्रेरणा देतं. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी भारतीय सैन्य दलाला संदेश दिला.
भारत बुद्ध की भी धरती है और गुरु गोविंद सिंह जी की भी धरती है। गुरु गोविंद सिंह जी ने कहा था, 1.25 लाख से एक लड़ाऊं, चिड़ियन ते मैं बात तुड़ाऊं, तबे गुरु गोविंद सिंह नाम कहाऊं। अधर्म के नाश और धर्म की स्थापना के लिए शस्त्र उठाना ये हमारी परंपरा है। इसलिए जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
माननीय केंद्रीय मंत्री मनोहरलालजी खट्टर यांच्या समवेत पार पडलेल्या बैठकीनंतर महाराष्ट्राचा ऊर्जा क्षेत्र संसाधन पर्याप्तता प्लान, मेट्रो नेटवर्कचा आढावा, मुंबई MMR मधील गृहनिर्माण आणि शहरी विकास अशा विविध विषयांवर चर्चा झाली. माननीय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी मुंबईत माध्यमांना दिली माहिती.
आज मनोहरलालजी खट्टर यांच्या नेतृत्वात दोन महत्त्वाच्या बैठका इथे झाल्या. एक वेस्टर्न रिजनचे जेवढे राज्य आहेत त्याच्या पॉवर मिनिस्टर्सची एक कॉन्फरन्स झाली, ज्याच्यामध्ये लॉसेस कसे कमी केले पाहिजेत, त्या ठिकाणी आपलं नेटवर्क वाढवण्याकरता रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन कसा तयार केला पाहिजे, अशा अनेक गोष्टींवर या ठिकाणी चर्चा झाली. विशेषतः नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी आपल्याला कशी वाढवता येईल, एफिशियन्सी कशी वाढवता येईल, प्रत्येक राज्याने त्या संदर्भात काय केलं आहे, या सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. महाराष्ट्राने देखील आपला रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन त्या ठिकाणी मांडला. 2035 पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे.
बातमी पक्षप्रवेशाची. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वात राष्ट्र व महाराष्ट्र विकासाच्या वाटेवर वेगाने जात आहे. म्हणूनच अमळनेर तालुक्यातील नेते आणि शेकडो पदाधिकारी कार्यकर्त्यांनी भाजपा परिवारात प्रवेश केला. या सर्वांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. अमरावतीचे सुपुत्र न्यायमूर्ती माननीय श्री भूषण रामकृष्ण गवई यांनी आज भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेतली. आदरणीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूजी यांनी न्यायमूर्ती गवई यांना शपथ दिली. हा क्षण खूप अभिमानाचा, गौरवाचा आणि देशाभिमान वाढवणारा आहे. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांनी त्यांना अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या.
मैं
मैं भूषण रामकृष्ण गवई,
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ।
जो भारत के उच्चतम न्यायालय का मुख्य न्यायमूर्ति नियुक्त हुआ हूँ।
भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेश आयोजित मंत्री महोदयांचा जनता दरबार या उपक्रमाअंतर्गत प्रदेश कार्यालयात माननीय महसूल मंत्री आणि भाजप प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे तसेच माननीय आदिवासी विकास मंत्री अशोकजी उईके यांचा जनता दरबार पार पडला. जनतेच्या समस्या ऐकून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य कारवाईचे निर्देश त्यांनी दिले. भाजप महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे आणि भाजप कार्याध्यक्ष माननीय आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यातील 58 संघटनात्मक जिल्हाध्यक्षांची नियुक्ती जाहीर झाली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ही टीम पूर्ण ताकदीने काम करेल असा पूर्ण विश्वास माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. सर्व नवनियुक्त जिल्हाध्यक्षांचे आपली बातमीच्या माध्यमातून मनपूर्वक अभिनंदन आणि शुभेच्छा. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती, शौर्य आणि पराक्रमाचे प्रतीक, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज यांना आपली बातमीच्या माध्यमातून जयंती दिनी मानाचा मुजरा.
आता महाराष्ट्र भाजपा 1.5 कोटी सदस्यांचा पक्ष बनला आहे. तुम्हाला सुद्धा भाजपचा सदस्य व्हायचं आहे का? तर तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत रहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.